ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी आपण सांगली जिल्ह्यामध्ये जो ओबीसींचा महामेळावा घेणार आहोत तो अकरा ऑगस्ट रोजी आपला मेळावा सांगली जिल्हा या ठिकाणी होईल. यामध्ये आत्ताच एक आमची बैठक झाली, सांगली जिल्ह्यातील प्रमुख जे आहेत, आज या ओबीसीमध्ये जवळजवळ तीनशे चोपन्न जाती या ओबीसी कॅटेगरीमध्ये येतात आणि अनेक विविध जातीचे प्रमुख या ठिकाणी ओबीसीचे आज उपस्थित होते. आजच्या या मीटिंगमध्ये एकंदरीत आपला मेळाव्याची तारीख ठरलेली आहे. मेळाव्याला आपले नेते ओबीसीचे माननीय छगन भुजबळ साहेब येत आहेत. वडेट्टीवार साहेबांची भेट घेतलेली आहे, तेही कळवतो म्हणून बोलले आहेत. त्याचबरोबर आपण उद्याच्याला सांगली जिल्ह्यामधून पंचवीस एक लोकांचे आपली कमिटी जी आहे ती पंकजाताई मुंडे, त्याचबरोबर बावनकुळे साहेबांना भेटणार आहे आणि विविध नेत्यांना भेटून त्यांना या मेळाव्यासाठी निमंत्रित करणार आहोत. त्याचबरोबर उद्यापासूनच या मेळाव्याच्या दृष्टिकोनातून बैठका सुरू होत आहेत. या ठिकाणी लिंगायत समाजाची बैठक उद्या दुपारी दोन वाजता अँबेसिडर हॉटेलला होणार आहे. रोज एक दोन एक दोन अशा बैठका ह्या जिल्ह्यामध्ये होतील. त्याचबरोबर तालुका वाईज बैठका होतील आणि जिल्ह्यातील सर्व प्रमुख जे विविध आपल्या ओबीसी कॅटेगरीचे आहेत त्या सर्वांनी या ठिकाणी पुढे येऊन काम करण्याची गरज आहे. आज आपलं राजकीय आरक्ष आरक्षण धोक्यात आहे. आज नोकऱ्यांमधलं, त्याचबरोबर शिक्षणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या समोर दिसत आहेत, तरीसुद्धा आपण शांत का हा प्रश्न आपल्याला तरुण आपले ओबीसी बांधव विचारतायत. आपली तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे. ओबीसीमध्ये काम करतो आपण, अनेक विविध पक्षामध्ये काम करतो, पण आज पक्षाचे जोडे बाहेर ठेवून आपण ओनली ओबीसी आणि ओबीसींचे हक्क अधिकार वाचवण्यासाठी काम करायचं आहे. या ठिकाणी जो मेळावा सांगलीमध्ये आपण घेणार आहोत हा मेळावा ना भूतो ना भविष्यती अशा पद्धतीचा मेळावा झाला पाहिजे आणि ह्या मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येनं लाखोंच्या संख्येनं ओबीसी या ठिकाणी जमा झाला पाहिजे, तरच येणाऱ्या काळामध्ये येणारी पिढी आपल्याला माफ करेल, अन्यथा आपल्याला येणारी पिढी अजिबात माफ करणार नाही. कारण डोळ्यापुढं आपलं मरण दिसतंय तरी सुद्धा आपण काही बोलत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज राजकीय आरक्षण घालवतील, उद्याच्याला शिक्षणातलं घालवतील, उद्याच्याला नोकरीतलं घालवतील. आज आपल्याला ओबीसींना कुठेही जागा जर मिळाल्या नाही तर आपण आपल्या छोट्या छोट्या समाजाचं नेतृत्व करणार श करू शकणार नाही, आपल्या छोट्या छोट्या समाजाचं आपण प्रश्न सोडवू शकणार नाही. आपल्याला कुठंतरी एखाद्या दावणीला नेऊन बांधण्याचा प्रयत्न जो सुरू आहे त्या प्रयत्न त्यांचा अयशस्वी करायचा आहे आणि ओबीसीनी सर्व पक्षाचे जोडे बाजूला ठेवून एकत्र यायचं आहे. एवढंच या निमित्तानं मी सर्व सांगली जिल्ह्यामधील ओबीसी असतील किंवा महाराष्ट्रातील ओबीसी असतील सर्वांना मी आव्हान करते की येत्या अकरा ऑगस्टला आपण मोठ्या संख्येनं सांगलीमध्ये यावं, हा महामेळावा यशस्वी करावा, हा ओबीसीचा एल्गार यशस्वी करावा, एवढीच विनंती ह्या निमित्तानं करते. धन्यवाद.
जरांगे पाटलांचं आजपासून पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू आहे, त्या संदर्भातली तुमची प्रतिक्रिया काय आहे?
जरांगे पाटील साहेब त्यांच्या मराठा समाजासाठी जर अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करत असतील तर नक्कीच आमचे जे उपोषणकर्ते आहेत लक्ष्मणजी हाके त्यांनी सुद्धा परवा मीडियाच्या माध्यमातून आव्हान केलेलं आहे की परत मी सुद्धा उपोषण करीन, जेणेकरून आपल्या ह्या ओबीसी समाजाला न्याय आणि हक्क मिळवून देण्यासाठी हा जो चेहरा ह्या ओबीसींच्या माध्यमातून समोर आलेला आहे. अनेक असे ओबीसींचे आपले नेते आहेत की ह्या प्रश्नासाठी अनेक वर्ष झालं लढाई लढत आहेत, परंतु आत्ता लक्ष्मणजी हाके त्याचबरोबर आपले नवनाथजी वाघमारे यांच्या माध्यमातून आता म महाराष्ट्रामध्ये काम सुरू आहे. त्याचबरोबर आमचे प्रकाशअण्णा शेंडगे हे देखील माजी आमदार यामध्ये सक्रिय त्यांचा सहभाग आहे. नक्कीच आम्ही सुद्धा विचार करू आणि त्या माध्यमातून आपण सुद्धा पुढचं पाऊल उचलण्यासाठी योग्य त्या पद्धतीनं आमचे लक्ष्मणजी हाके असतील किंवा आमचे प्रकाशअण्णा शेंडगे असतील हे त्यांच्या माध्यमातून ते पूर्ण राज्याला कळवतील.